ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
जय श्रीराम. श्रद्धेय अटलजी म्हणजे आपल्या भारताचे माजी पंतप्रधान, भारतरत्न, या वीर भारतभूमीचे सुपुत्र, कवी, कला आणि अशा अनेक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय काम केलं. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातसुद्धा त्यांनी एक फार मोठी उंची गाठून दोन खासदारांपासून जी सुरुवात झाली ते त्यांनी वाढवत वाढवत पक्षाला सत्तेत आणलं. असे आमचे सर्वांचे श्रद्धास्थान अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आम्ही शिवछत्रपती चॅरिटेबल ट्रस्ट व जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या वतीनं भव्य श्रद्धेय अटल चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. सदर स्पर्धा ही सातारा शहर व तालुका या सर्व विभागात घेतली जाणार आहे. एकाच वेळी एकाच दिवशी दिनांक 4 जानेवारी ला शनिवारी सकाळी 9च्या सुमारास ही स्पर्धा चालू होईल. साधारण ह्या स्पर्धेत आज अखेर आकडा 8,500च्या वर आलेला आहे. तरी ह्या स्पर्धेला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्व शाळांचं, सातारा शहरातील सर्व शाळा, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळा, सातारा एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळा, नगरपालिका शिक्षण मंडळाच्या 18च्या 18 शाळा आणि सातारा तालुक्यातील नामांकित सर्व इंग्लिश मिडियमपासून सर्व रयत शिक्षण संस्थेपासून सर्व शाळा यांनी उत्स्फूर्त भाग घेतलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आज सकाळ अखेर 8,500 अशी उच्चांकी विक्रमी नोंद झालेली आहे. तर सदर स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्व शाळांचा पुढाकार, सहकार्य फार मोलाचं लाभलेलं आहे. सर्व कला शिक्षकांचं सहकार्य लाभलेलं आहे. विशेषतः न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे Amit Kulkarni sir, Patil madam, Mali sir या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. सर्व कला शिक्षक वर्ग, जो काही कला अध्यापक संघ सातारा जिल्हा या सर्व कलाध्यापक संघाचं सहकार्य लाभलेलं आहे. जिल्हा परिषद प्रशासनाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे ही स्पर्धा एवढ्या मोठ्या व भरीव स्वरूपात होत आहे. अटलजींना एक प्रामाणिक आपल्यातर्फे एक प्रामाणिक श्रद्धांजली व हे अर्पण करण्यासाठी हे आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे व आमचा असा मानस आहे की हा उपक्रम आम्ही दरवर्षी सातत्यानं राबवण्याचा निश्चित प्रयत्न करू, एवढं बोलतो. आणि सदर स्पर्धेसाठी प्रचंड मोठी बक्षिसं ठेवलेली आहेत. प्रत्येक गटात एक सायकल बक्षीस ठेवलेलं आहे, त्याबरोबर रोख रक्कम पण ठेवलेली आहे. अशी साधारण लाख ते 1.25 लाखाची बक्षिसं ह्यात आपण जे स्पर्धेत विजयी होणार आहेत त्यांना देणार आहोत. तरी सर्व स्पर्धकांना व सर्व पालकांना मी आवाहन करत आहे की त्यांनी यात आपल्या मुलांना सहकार्य व सहभाग घ्यावा लावा. सदर स्पर्धा ही 4 गटात होईल. पहिली ते दहावी, पहिली ते दुसरी अ गट, दुसरी ते तिसरी ब गट आणि तिसरी ते चौथी ब गट, पाचवी ते सातवी क गट आणि आठवी ते दहावी ड गट अशा स्पर्धा होणार आहेत या गटात. आणि पूर्ण निःशुल्क आहे स्पर्धा, कोणतंही त्यात आम्ही शुल्क घेणार नाही आणि सर्व कागद आम्ही त्यांना पुरवणार आहोत स्पर्धकांना. तरी सर्वांनी उत्कृष्ट आणि भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं, जिजाऊ प्रतिष्ठान व शिवछत्रपती ट्रस्टच्या वतीनं त्यांचं मी सर्वांचा आभारी आहे, सर्व शिक्षकांचा आभारी आहे व जिल्हा प्रशासन शिक्षण मंडळ यांचा सुद्धा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी पंतप्रधान माननीय श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त शिवछत्रपती प्रतिष्ठान व राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान यांच्यामार्फत शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे. आमची न्यू इंग्लिश स्कूल शाळा या शाळेतर्फे 1000 विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. या स्पर्धेला आमच्या शाळेतील कला शिक्षक श्री माळी सर व नवले सर यांचे सहकार्य व मार्गदर्शन आहे. या स्पर्धेसाठी न्यू इंग्लिश स्कूल शाळा शाला माऊलीतर्फे आपल्याला भरपूर भरपूर शुभेच्छा. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.